महादेवाच्या मंदिराच्या समोर प्रत्यक्ष गजानन महाराज दिसल्याने बंकटलालांना मोठा हर्ष झाला. त्यांनी महाराजांच्या जवळ जाऊन नमस्कार केला, विचारपूस केली. जेवायचे का म्हणून विचारले. महाराजांनी शेजारच्या घरात जाऊन झुणका भाकर घेऊन ये असे सांगितले. शेगाव या गावाची ओळख गजानन महाराजांचे गाव, विदर्भाची पंढरी अशी आता झाली आहे. गजानन महाराजांमुळे या गावाचे भाग्यच बदलले. मात्र शेगावात गजानन महाराज प्रकट झाले त्या दिवशी त्यांचे नाव काय, ते कुठून आले, त्यांची माहिती कुणालाच नव्हती. मग त्यांना गजानन हे नाव कसे पडले याची कथा श्री दासगणू महाराजांनी गजानन विजय ग्रंथात नमूद केली आहे. माघवद्य सप्तमी या दिवशी बंकटलालांना गजानन महाराजांचे शेगावात प्रथम दर्शन झाले. उष्ट्या पत्रावळीवरील शीते वेचण्याचा तो प्रसंग आपणा सर्वांना माहीतच आहे. त्या प्रसंगानंतर गजानन महाराज हे शेगावातून निघून गेले. ते कुठे गेले म्हणून बंकटलाल चिंताग्रस्त झाले. त्यांना गजानन महाराजांच्या दर्शनाची ओढ लागली. त्यांचे कशातही लक्ष लागत नव्हते. त्यांनी शेगावच्या पंचक्रोशीत गजानन महाराजांचा शोध घेतला, परंतु महाराजांचा कुठेही ठाव ठिकाणा दिसला नाही. अशात तीन चार दिवस निघून गेले. त्यांच्या वडिलांनीही बंकटलाला चिंतेचे कारण विचारले. बंकटलालाने त्यांना काही नाही असे सांगितले. मात्र गजाननाच्या दर्शनाची अस्वस्थता ते लपवू शकले नाहीत. त्यांच्या शेजारी असलेले रामजीपंत देशमुख यांना जेव्हा बंकटलाल यांनी मनातील अस्वस्थता, श्रींच्या दर्शनाची ओढ सांगितली, तेव्हा रामजी पंतांनाही बंकटलाल यांना कुठल्या तरी सिद्ध पुरुषाचे दर्शन झाले याची खातरजमा झाली. त्या दिवशी शेगावच्या महादेव मंदिरामध्ये गोविंदबुवा टाकळीकर यांचे कीर्तन होते. गोविंदबुवा हे वऱ्हाडातील प्रख्यात कीर्तनकार, अध्यात्माचे मोठे अधिकारी पुरुष. त्यांच्या कीर्तनाला पंचक्रोशीतील भाविक येत असे. त्यांचे कीर्तन शेगावात आहे म्हटल्यावर बंकटलालही त्यांच्या कीर्तनाला निघाले. रस्त्यात त्यांना पीतांबर शिंपी भेटले. बंकटलाल यांनी पीतांबर यांच्याजवळ महाराजांच्या दर्शनाची ओढ आणि मनातील अस्वस्थता प्रकट केली. दोघेही बोलत बोलत महादेव मंदिरामध्ये पोहोचले. तेथे गेल्यावर त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही, कारण महादेवाच्या मंदिराच्या समोर प्रत्यक्ष गजानन महाराज बसलेले दिसले. बंकटलालांना मोठा हर्ष झाला. त्यांनी महाराजांच्या जवळ जाऊन नमस्कार केला, विचारपूस केली. जेवायचे का म्हणून विचारले. महाराजांनी शेजारच्या घरात जाऊन झुणका भाकर घेऊन ये असे सांगितले. बंकटलालने त्वरेने झुणका भाकर आणून महाराजांना दिली. महाराजांनी पोटभर जेवण केले आणि रिकामा तांब्या पीतांबराच्या हाती देत बाजूच्या ओढ्यामधील पाणी घेऊन ये असे सांगितले. ओढ्याचे पाणी गढूळ आहे, पिण्यायोग्य नाही, ओंजळीने पाणी भरावे लागेल, मी दुसरे पाणी आणतो असे पीतांबराने सांगितले. परंतु महाराजांनी नकार दिला.
ते म्हणाले की ओढ्याचे पाणी घेऊन ये आणि ओंजळीने पाणी भरू नको. महाराजांच्या शब्दावर विश्वास ठेवत पीतांबर ओढ्याजवळ पोहोचले. ओढ्यात ओंजळीने पाणी घेता येईल एवढेही पाणी नव्हते. मात्र महाराजांची आज्ञा पाळत त्यांनी ओढ्यातच तांब्या बुडवला आणि ओढ्याला खड्डा पडला. त्यामध्ये स्वच्छ पाणी दिसले. पीतांबराने तांब्या भरला आणि गजानन महाराजांना पाणी दिले. महाराजांनी पाणी पिऊन तृप्तीचा ढेकर दिला आणि सांगितले, जा कीर्तन ऐका, मी इथेच बसतो. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका. आणि गजानन महाराजांनी उष्ट्या पत्रावळीवरील शीत खाल्ली. तिकडे गोविंद बुवांनी कीर्तन सुरू केले होते. निरूपणासाठी भागवतामधील एक श्लोक घेतला होता. त्याचा पूर्वार्ध संपत आला. क्षणभर गोविंद बुवांनी उसंत घेतली आणि तेवढ्यात त्या अभंगाचा उत्तरार्ध महाराजांनी सांगण्यास सुरुवात केली. मंदिराच्या बाहेरून येणारा आवाज ऐकल्याने सर्व भाविक आश्चर्यचकित झाले. हा कोण सिद्ध पुरुष बाहेर बसलाय म्हणून त्यांच्यापर्यंत सगळ्यांनी धाव घेतली. त्यांनी महाराजांना मंदिरात येण्याची विनंती केली, परंतु महाराज आले नाहीत. अखेर गोविंद बुवा मंदिराच्या बाहेर आले आणि महाराजांना म्हणाले, तुम्ही मंदिरात चला, तुमच्याशिवाय कीर्तन अपूर्ण आहे. महाराजांनी त्यांना उपदेश दिला आणि सांगितले, जा कीर्तन पूर्ण करा, मी येथेच बसतो. या प्रसंगानंतर गजानन महाराज कुणीतरी सिद्ध पुरुष आहेत याची ख्याती शेगावच्या पंचक्रोशीत पोहोचली. कीर्तनानंतर बंकटलालाने महाराजांना घरी नेले. महाराज तिथेच वास्तव्य करू लागले. महाराज दिवसभर एक भजन गुणगुणत असत. ते भजन होते गणगण गणात बोते. महाराज सातत्याने हे भजन गुणगुणत असल्यामुळे भाविकांनी त्यांना गजानन नावाने संबोधण्यास सुरुवात केली. श्री दासगणू महाराजांनी सुद्धा विजय ग्रंथात ते नमूद केले आहे. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करीत किंबहुना त्यामुळेच त्यांना गिनगिने बुवा गजानन महाराज अशी नावे पडली. वऱ्हाडातील भक्त त्यांना प्रेमाने गजानन बाबा म्हणतात. भाद्रपद शुद्ध पंचमी शके अठराशे तेहतीस दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी श्री गजानन महाराज शेगावी समाधिस्थ झाले. श्री गजाननाच्या वास्तव्याने शेगाव अलौकिक चैतन्याचे प्रभावी संतपीठच बनले. श्री गजानन महाराजांनी कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे सांगितले. श्री गजानन महाराज हे ब्रह्मज्ञानी, महान योगी, भक्तवत्सल होते, परंतु दांभिकतेचा मात्र त्यांना खरोखरच फार तिरस्कार होता.
दररोज श्री गजानन महाराजांचे हजारो भक्त मनोभावे शेगावला महाराजांच्या दर्शनाकरिता देशाच्या कानाकोपऱ्यातून येतात. श्री गजाननाचरणी नतमस्तक होऊन श्री गजानन महाराज की जय असा जय घोषाने आसमंत गहिवरून जातो.